एव्हरीवन, कशा तुम्ही सर्व मस्त ना? माझ्यात मी एव्हरीवन कशा तुम्ही एव्हरीवन कशा तुम्ही सर्व मस्त ना? माझ्यात मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे prachi Mohite. सो तुम्हाला तर माहितीच आहे आज काय आहे आणि कशाचं सेलिब्रेशन आपण आज छोटंसं करणार आहोत. तर आज आहे माझ्या मिस्टरांचा आहे माझ्या मिस्टरांचा, माझ्या आहोंचा, माझ्या लकी पर्सनचा, माझ्या लकीचा वाढदिवस. तर तोच आपण आज सेलिब्रेट करणार आहोत. छोटंसं सेलिब्रेशन असणार आहे, फुल फॅमिली मेंबर्सना हे करून, म्हणजे घरातलेच आपले, बाकी कोण नसणार आहे तिकडे, कारण की त्यांना माहितीच नाही आहे की एवढा मोठा थाट म्हणजे बड्डेचा आपण करतोय ते. त्यांच्यासाठी सरप्राईज आहे. बघू आता काय. आणि गिफ्टसुद्धा घेतलेले आहेत. मला इतकं हसायला येते ना आता गिफ्ट्स बघून पण. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जे रियालिटीमध्ये जे gift घेतलेलं आहे ते म्हणजे लाडक्या बहिणीचे जे पैसे मला मिळाले होते, तर त्या पैशामधून ती सेविंग करून, पैसे जमा करून मी माझ्या आहोंसाठी त्याच्यामध्ये थोडीशी भर म्हणून मी घेतलेलं आहे त्यांच्यासाठी. सरप्राईज आहे ते. बघू आपण gift खोलल्यानंतर तुम्हाला समजेल की काय आणि कशा प्रकारे घेतलेलं आहे. तर लाडक्या बहिणीचे पैसे जेवढे माझे एक वर्षभरामध्ये जमले होते, साठले होते, त्या पैशांमध्ये थोडेसे खर्च करून बाकीचे टाकून माझे मी त्यांच्यासाठी छान अशी ऑर्डर केलेली आहे हातातली रिंग. सो बघूया, तुम्हाला कळेल कशा प्रकारचे आहे, काय आहे, किती ग्रामचे आहे, सगळं तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि बघाल पण धमाल कशी येणार आहे, काय येणार आहे, कुठले केक ऑर्डर केले. केक ऑर्डर करण्यासाठी एक मिनटं. तर त्यांना म्हणजे कपडे तर काही घ्यायला मिळाले नाही मला, कारण की करणार की नाही करणार हा मोठा प्रश्न होता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माझ्या बाबांची तब्येत, माझ्या आजोबांची तब्येत बरी नसल्या कारणाने मम्मी गावाला गेलेली आहे. फॅमिलीमध्ये फक्त माझा भाऊ, भाऊजे आणि बहीण असणार आहे. सो त्याच्यामुळे बाकी घरातले फॅमिली मेंबर्स सगळे आलेले आहेत. निर्वीचा अवतार बघा, अजून केस नाही बांधले. तिच्याकडनं केस बांधून घे ना. हा, आपण ड्रेस घालून रेडी. अगं केस बांधून घे ना.
कसे पण?
त्यांचं तर काय शायनिंगच मारतात दोघं भावंड इकडे. अरे बापरे नो, तिचं काय टी शर्ट बनवल्या, दादूचं तर काय शायनिंग मारतोय, आणि बहीण तर काय हिरोईनच बनले, नवीन कपडे घातलेत. बड्डे कुणाचा आणि सेलिब्रेशन कोणाचं चाललंय बघा. तर आणि हा कुठे आपण बोलत होतो, हां, तर माझ्या आजोबांची तब्येत बरी नसल्या कारणाने जास्त काय मोठा थाट नाही. आज म्हणायला गेलं तर मंगळवार पण आहे, कोण खातं कोण खाय नाही, तर सगळ्यांनी <laughs> प्रत्येकाने प्रत्येकांच्या घरात जाऊन जेवणं करून यायला सांगितलेली होती. म्हटलं तुम्ही जेवणं बिवणं करून या, फक्त सेलिब्रेशन बड्डेचं केक कटिंग करून आपण घेणार. आणि छोटेसे gift जे आणलेले आहेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे दरवर्षी किंवा ह्याला मी असं छोटंसं काहीतरी घेते, तुम्हाला gift च्या माध्यमातून कळेल की काय आणि कशा प्रकारे घेतलेलं आहे ते. ते ही पोरं खेळतात खरी, पण इकडून तिकडून धावताना पडतील याची जास्त भीती वाटते मला.
आणि बड्डे बॉयला असं वाटतंय तो त्याला म्हणजे कधी सेलिब्रेशन करावं किंवा केलं पाहिजे हा प्रकार माहिती नाही आहे. बट अशा माणसाला म्हणतात ना, दुसऱ्याची खुशीमध्येच आपली खुशी असणं खूप गरजेचं असतं आणि आपण नाही करणार म्हणजे मी नाही करणार तर कोण करणार. समोरून थोडी ना माणूस बोलेल की माझा बड्डे करा, माझा वाढदिवस करा. त्याच्यामुळे मग मीच प्लॅन केला म्हटलं. आणि ह्या दोन महिन्याचे तर आलेच नाही आहेत, माझी योजना बंद झालेली आहे. मी विचार केला होता खूप मोठा, बट दोन महिन्याचे पैसे काही आलेले नाही आहेत. त्याच्यामुळे असो, जे जेवढे जमले होते त्याच्यातून मी चांगला असा gift घेतलेला आहे, छान असा. ठीक आहे, तर पुढचं सेलिब्रेशन कसं आणि कशा प्रकारचं आहे, डेकोरेशन मी काहीच केलेलं नाही आहे. इथे तुम्हाला दिसतंय भिंत खूप कोरी आहे, कारण की डेकोरेशनचं मी काहीच आणलेलं नाही. एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये मी एवढ्या सगळ्या गोष्टी करू शकत नाही आणि त्यांना न सांगता करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, तर बघूया आणि कसं अजून ही लोकच आलेले आहेत, बाकी अजून कोण आलेलं नाही. ठीक आहे, चला तर मग.
नाही तर ते वा-
हॅलो निरवी, निर्वी उभं राहा दोघांनी पण. बाई बड्डे बॉय तर काय शायनिंग मारतोय आमचा. बड्डे बॉयची पोरगी तर काय अजूनच शायनिंग मारते. बड्डे आहे कोणाचा? बड्डे आहे बापाचा आणि शायनिंग मारते लेक. बघा आता काय पत्याला डान्स बघायचं किती छान आहे.
मी निघत नाही. आणि एका साईडला तिची बुकं ठेवलं.
बरं ना, तिचं आपलं सामान गेलं.
थांब तुझा एक फोटो काढू, उभी राहा. अरे एक फोटो काढू ना, चांगली दिसते.
अरे तू द- पप्पा आला का? तर दादूला बोल, भाऊ कुठं?
आमच्या समोर दे.
म्हणून तर कोण म्हणून तर आणलं सस्पेन्स. त्यांना माहिती आहे.
ए, आला का?
वर्षभराचा साठ
ए, दादू ये,
साठ आणलं. ए जा तिघांनी पण जा.
ए, या तुम्हीच
कापा आम्हाला जेवायचं आहे.
ये म्हणून ये.
राहू दे, पाय पड.
अरे बोल.
हॅप- अरे बोल happy birthday, happy birthday to you, happy birthday dear Lucky, happy birthday to you.
Happy birthday.
ए धरे बाबा जरा पकड. तर क्लिक करा फोटो काढताना किंवा फोटो तुझ्यामध्ये एक कर. फक्त व्हिडिओ.
ए,
ए, निधी भरा पप्पांना. ए, निधी, पप्पांना भरा. धर, हे घे.
वर- वर तुझा दाताला लाव थोडा.
दात आला, दात आला, दात आला.
दात लाव, हा, दाताचा फोटो काढ द्या. आहा, आहा, आणि इकडे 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 बघ. हा, दात जरा दे.
हॅपी बर्थडे लकी.
नाही, लावा ना, लावा.
अरे भाई माझा हात ह्यातून लावू का? अजून मोठा हो, अजून मोठा हो.
जरा काम आहे हवं रे. म्हणून कमी घेतलाय.
या.
माझं पण फिंगरच आहे. हे फक्त हे-
अरे जा भरवा.
आमच्या
मोबाईल कोणता काढला माहिती आहे मला.
स्टॉप हो गया.
काढला तो माहिती आहे मला.
आपण इथं हा घे. दोन्ही एकच चॉकलेट वाले.
स्टॉप हो गया.
थोडासा घ्या.
तो आपला टेबल
या लक्ष लक्ष इकडे.
अरे हा काय माणूस आहे सरबरी, तिथंच बसायचं तर काय डोक्यावर आपटलेलाच आहे खरंच. यांनी
त्याला हाताचं टेन्शन आलं असेल.
हा, गणपती
अरे भरलं सुरू तोंड.
थांबा आरू थांब.
तिकडे बघ.
अरे वा अनु.
नाकात भर.
हे घ्या ना इकडे.
हात चड्डीचा फोटो
हात तुझा तिकडं.
जरा केक दे ना, अजून खाऊ दे ना.
हात
थोडासा घे.
त्या
नाही, सुनीता कट करा याला पोरांना दे.
चिने हे घे पकड जरा.
चालू केलं मी.
हे द्या हे द्या माणसा हे द्या.
अरे वा, खोल.
हे खोला पटापट.
मला माहित आहे तिने पनीर आणि अंडा असं.
हे घ्या, घ्या, चला. हे घ्या.
मी संपलं, मला माहित आहे.
खोल रे पहिला फोन. अरे मग काय?
हा घ्या छोटावाला.
ठेव तिकडे.
आता काय तू व्हिडिओ मध्ये दाखवते. हा घ्या.
नाही, नीरू.
नाही होत. काय होत?
हे घ्या.
हो, एका रात्रीत काय.
Happy birthday.
आम्ही येऊ का नाही? मोती कोण खायचं? उघडा केलाय अजून संपवायचं. हे जर संकेत, धमा कुठे गेला? धमा ये.
अरे यार.
हे घे पाहिजे.
बघितली आता.
फोटो काढ.
हे फोटो काढा, फोटो काढा.
फोटो काय?
थांब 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 थांब. दोन मिनिटं थांबा.
ए बाई, इथं पाडते काय माझ्या अंगावर पाडते?
नंतर सेंड करा. आता दाखव.
बाजू धर.
हे बाय लाडक्या बहिणीचं आहे. आणि वसाडा बघा ना, तीन हजाराचं एवढं मोठं करायचं होतं.
अगं सगळ्यांचे भर- बहुतेक नाही आले गेल्या महिन्यापासून.
हे घ्या.
अर्ध्यांचे आले, अर्ध्यांचे नाही आले.
नाही आले.
स्टॉप करू.
ती गेली म्हणून बंद झालं वाटतं.
सो अशा प्रकारे झाला निर्वीच्या पप्पांचा वाढदिवस आणि ही पावतीच भेटत नव्हती. जी अंगठी केली होती त्याची ओरिजिनल पावती ती शोधण्यामध्ये इतका वेळ माझा गेला. त्याचबरोबर एवढा केकसुद्धा राहिला आपला. आता हा केक खायचा.
आणि हा एवढा केक राहिला आहे आता. तर बघू काय करताय पोरं, नुसती खेळतायत. आणि आता टायमिंग झाले, झोप आले मला ॲक्च्युली. सो बघू आता, आता बिछाना करणार आणि झोपणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि gift कसं वाटलं नक्की सांगा. दादू आहे हा, दादू म्हणजे याचं नाव आयुष आहे ॲक्च्युली. आणि हे आहे बिल, शक्ती ज्वेलर्सकडून केलेलं आहे ते. आणि हे शोधत होते मी, उलटं दिसत असेल तुम्हाला, श्री शक्ती ज्वेलर्स इथं दिसत असेल. तर तीन ग्रामची अंगठी केलेली आहे. आणि चांगलं गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणीचे जे पैसे मला येत होते ते सेविंग करून करून त्यांना छोटंसं gift माझ्याकडून हे केलं. खूप दिवसापासून मी विचार केला होता या गोष्टींचा की मी करेन म्हणून, आणि फायनली ते गोष्ट आज सत्यात म्हणजे फायनली हे झाले, म्हणजे ते वेस्ट गेले नाही आहेत. आणि आता माझी लाडकी बहीण योजना बंद झालेली आहे दोन महिने, का कशामुळे ते काय माहिती नाही, बट फायनली ती बंद झालेली आहे. बट असो, ज्या गोष्टींसाठी चांगल्या गोष्टी होत असतात त्या म्हटलं तर थोडं वाईट पण वाटलं, कारण की ते येणारे पैसे जे होते तीन हजार रुपये, त्यातलं काहीतरी मी नवीन असं काहीतरी करणार होती, म्हणजे त्याचं काहीतरी सेलिब्रेशन एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही करणार होतो. बट पैसे ते दोन्ही महिन्याचे आले नाही आहेत, त्याच्यामुळे असो जेवढे माझे जमा झाले त्याच्यामधून माझ्या मिस्टरांना मी छानपैकी अशी गोल्डची रिंग केलेली आहे आणि खूप सुंदर वाटतंय मला हा क्षण जगत असताना. त्या पैशांचं सत्कर्मी लावलेला आहे मी छानपैकी. तर चला मग आता झालेलं आहे झोपायची वेळ, साडे दहा होऊन गेला, अकरा वाजले फायनली. मी आता एव्हाना झोपलं असते, एक दोन झोप माझी झाली असते दोन तासांची. बट असो ही गोष्ट आणि ही शोधेपर्यंत तेवढा टाईम गेला माझा. चला तर मग आता मी इथेच रा टाटा बाय बाय करते. भेटू नवीन अशा ब्लॉगमध्ये. ब्लॉ व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज, आणि भरभरून असंच प्रेम राहू द्या, तुमचे साथ सपोर्ट असाच राहू द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत चला माझे, ठीक आहे. तर मी इथेच थांबते आणि गुड नाईट सर्वांना, शुभरात्री, बाय, thank you. आता मी खाऊन घेते थोडासा केक, कारण की राहणार नाही आहे तो, त्याच्यामुळे बघू उद्या टिफिनला घेऊन जाता येईल तर घेऊन जाते, ह्यांना मला निर्वीला देते. हो चला तर बाय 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 बाय. नंतर बोलले किती बोटी पुरण लावून बसते, ठीक आहे. सो चला तर मग बाय.